नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. Rohit Sharma एक विस्फोटक फलंदाज म्हणून ओळखला जातो. त्याची अफलातून फटकेबाजी पाहण्यासाठी चाहते आतुर असतात. त्यामुळेच त्याने क्रिकेट कारकिर्दीत अनेक दिग्गजांचे रेकॉर्ड उद्ध्वस्त करून ऐतिहासिक विक्रम प्रस्थापित केले आहेत, ज्यामुळे त्याला हिटमॅन असे म्हटले जाते. रेकॉर्ड पाहण्याआधी तुम्ही पण हिटमॅनचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हिटमॅनचा पहिला विश्वविक्रम म्हणजे त्याने श्रीलंकेविरुद्ध 264 धावांची अविश्वसनीय खेळी करत रोहितने एकदिवसीय क्रिकेटमधील आजपर्यंतची सर्वात मोठी वैयक्तिक धावसंख्या उभारली. यासह वनडेमध्ये 3 द्विशतके मारणारा रोहित क्रिकेटच्या इतिहासात जगातील एकमेव फलंदाज आहे. त्यानंतर तीनही प्रकारात सर्वाधिक 600 षटकार मारणारा तो जगातील पहिलाच फलंदाज आहे. पुढचा ऐतिहासिक रेकॉर्ड म्हणजे T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक 5 शतके ठोकण्याचा विक्रमही रोहितच्या नावावर आहे. तर शेवटचा रेकॉर्ड मुंबई इंडियन्सचा कर्णधार म्हणून त्याने 5 वेळा IPLचे विजेतेपद पटकावून दिले आहे, जे इतर कोणत्याही कर्णधारापेक्षा जास्त आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.